नाच गं घुमा चित्रपटाने पहिल्या दिवशी सर्वाधिक कमाई करणारा तिसरा चित्रपट ठरला. नाच गं घुमा चित्रपटाची कमाई जाणून घेऊया. पहिल्या पाहूया चित्रपटाचे बजेट. नाच गं घुमा चित्रपटाचे बजेटची ऑफिशियल माहिती सध्या कुठेही उपलब्ध नाही, पण मराठी चित्रपटांचे सध्याचे बजेट बघता या चित्रपटाचे बजेटसुद्धा जवळपास 3 ते 5 कोटी रुपये असेल. मुक्ता आणि नम्रताच्या सिनेमाने पहिल्याच दिवशी थिएटर फुल केलेले आहे. चित्रपटाला खूप चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळत आहे क्रिटिक्स आणि प्रेक्षकांकडून सुद्धा. हा चित्रपट 1 मेला संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज झाला. नाच गं घुमा चित्रपटाने पहिल्या 2 दिवसात 2 कोटी 96 लाखांची कमाई केली. हा चित्रपट पहिल्या 4 ते 5 दिवसात चित्रपटाचे बजेट रिकव्हर करून एक सुपरहिट किंवा ब्लॉकबस्टर चित्रपट ठरेल. तुम्ही जर हा चित्रपट पाहिला असेल तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला.